फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर तुम्ही वाचलंच असेल नाव, ओव्हनमध्ये चालणारी मातीची भांडी. तर ही कन्सेप्ट मी पण पहिल्यांदाच ऐकते आणि काहीतरी युनिक वाटते म्हणून तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे मी. तर सर प्लीज आम्हाला याच्याबद्दल सांगा, ओव्हनमध्ये मातीची भांडी म्हणजे काय कन्सेप्ट आहे?
जे नॉर्मल आपली जी भांडी भेटतात बाहेर त्याच्यापेक्षा युनिक आहे.
हां हां
जसे नॉर्मल बाहेर जी भांडी भेटतात ती फक्त तुम्ही कुकिंग करू शकता गॅसवर वगैरे.
बरोबर.
तर हे गॅसवर प्लस तुम्हाला ओव्हनमध्ये सेफ आहे.
म्हणजे गॅसवर पण चालणार आणि ओव्हनवर पण.
जसं आता तुम्ही ओव्हनमध्ये पण चालणार, जसं की आता नाही जाणार.
मग सर याला क्रॅक वगैरे नाही जाणार?
बघा आता हे गॅसवर पण चालणार, तुमचं ओव्हनमध्ये पण सेफ होणार.
हे बघा काय जे ओव्हनमध्ये पण ठेवलेले आहेत, हे बघा.
ह्याच्यामध्ये सर्व तुम्हाला भांडी भेटेल. टी टी मग झाला, बॉटल्स झाले, हंडी झाली, हे सर्व पार्ट्स अवेलेबल.
हम्म. तर काका हा पर्टिक्युलर म्हणजे काय यूजसाठी असतो हा हा वाला मोठा भांडा? बिर्याणी पॉट, पुलाव वगैरे, हम्म, किंवा भाज्या एक किलोपर्यंत पुरेल ह्याच्यात आरामात.
हे तुम्ही बिर्याणी किंवा तुम्हाला चिकन बनवायचं आहे किंवा भाजी बनवायची आहे, आरामात आरामात आरामात.
हे बघा एक किलोचं भांडं आहे म्हणजे, आणि ओव्हनमध्ये पण चालणार. तर खूप युनिक कन्सेप्ट वाटते मला ही, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि काका हे स्वच्छ वगैरे कसं करायचं?
नॉर्मली क्लीन एकदा तुम्ही मातीची भांडी हां हां बस बस बस, ते आणखीन कडक होत जातात, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होत
क्लीन, जशी मातीची भांडी यूज करतो तशीच. ओके. आणि हे ना मेन म्हणजे फुटणार नाही, फुटणार म्हणजे ओव्हनमध्ये क्रॅक नाही जाणार, त्याच्यामुळे टेन्शन एवढं घ्यायची गरज नाही आहे, होईल त्याच्यात आरामात.
क्रॅक नाही होत.
तर आता नेक्स्ट बघतोय आपण. तर काका हे काय आहे?
ह्या हंडी शेप आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही दही वगैरे जमवता त्यासाठी हा पॉट दिलेला आहे.
ओके ओके. मग हे पण जे आहे हे ओव्हनमध्ये कुकिंग करू शकतो ना?
कुकिंग करू शकता, ओव्हनमध्ये सेफ आहे. प्लस मोस्टली म्हणजे ही जे सेफ आहे ह्याच्यासाठी दही वगैरे यूज करू शकता.
म्हणजे पोपटी वगैरे बनवण्यासाठी पण यूज करू शकतो. आणि मेन म्हणजे ओव्हनमध्ये पण पोपटी करू शकता तुम्ही, असं आहे. आणि ही लीड आहे ह्याच्यावर, हे बघा.
हे लीड आहे.
तर काका ह्याची प्राइस जर सेपरेट घेतलं तर साधारण काय रेंज?
सेपरेट घेतलं तर ह्याची प्राईज आहे सोळाशे रुपये.
हां, तर डिस्काउंट करून
डिस डिस्काउंट करून तुम्हाला हा येईल
हे बघा, ह्याच्या नावं पण लिहिलेली आहे.
तेराशे पन्नासला येईल.
तेराशे पन्नासला. ओके. आणि हा वाला काका five ninety nine लिहिलेलं.
Five ninety nine M R P आहे, डिस्काउंट करून तुम्हाला फाय हंड्रेडला येईल.
हां, फाय हंड्रेडला येणार. आता हे बघतोय आपण, तर हे काका लोणच्यासाठी पण चालेल ना?
तर हे हे लोणचा झाला, हो हो
रायता झाला, दही झालं, सर्वां हां, किंवा आपण जेवताना समजा तुमची पूर्ण पॉटरी जर असेल, मातीच्या भांड्यांची सगळी कुक सेट असेल, तर हे मिठासाठी किंवा साखरेसाठी तुम्ही किचनमध्ये यूज करू शकतो.
सर्व सर्व हे सर्विंगसाठी मोस्टली यूज करतात. कुकिंग तर आपण काय एवढा काय नाही, सर यूज यूज करू शकता.
तर ह्याची साधारण काका सर सिंगल घेतलं किंवा दोन्ही एकत्र घेतलं तर काय प्राईस होईल?
हा दोन पीसचा सेट आहे. हा दो दोन पीसचा सेट आहे.
दोन्हींचा सेटच आहे का हा? हम्म. तर आता ह्याची प्राईस बघूया आपण. तर गाईज खूप युनिक युनिक भांडी आहेत या शॉपमध्ये. मी तुम्हाला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर देतेच आहे. पहिले
हे पण सेम आहे, five ninety nine M R P, five hundred थोड़ा मैं फोन करता हूँ आपको थोड़ी देर.
five ninety nine, तर हे फाय नाईंटी नाईनला आहे. नाईंटी नाईनला सेट आहे ना दोघांचा?
हो हो दोन्ही सेट आहे.
आणि जर सिंगल घेतलं तर काका कमी होईल?
सिंगल घेतलं तर तुम्ही आता फाय हंड्रेड टू फिफ्टीला वन एक वन एक
होईल ना एक? म्हणजे हे बघा, आता तुम्ही बोलाल की आम्ही मातीची भांडी म्हणजे रोड साईडला घेऊ शकतो किंवा मातीच्या भांड्यांच्या शॉपमधून घेऊ शकतो, पण ओव्हनमध्ये चालणारी मातीची भांडी तुम्हाला रोड साईडला नाही मिळणार मातीच्या शॉ भांड्यांच्या शॉपमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला मी हे रिकमेंड करीन जर ओव्हनमध्ये तुम्हाला करायचे असतील तर. तर आता नेक्स्ट बघतोय आपण ही बॉटल. तर काका प्लीज ही सांगा किती लिटरची बॉटल आहे?
ही वन लिटरची बॉटल आहे.
एक लिटरची आहे ना पूर्ण? हे बघा, आणि असे याची लीड आहे, हे बघा अशी आहे. तर काका ही जर क्लीन करायची असेल सगळ्या स्टार्टिंगला जेव्हा आपण यूज करतो बघा, म्हणजे पहिल्यांदा शॉपमधून घरी घेऊन जातो, मग ही जी क्लिनिंग कशी करायची?
क्लिनिंग बघा, क्लिनिंग कशी असते, एकदा तुम्ही भा पाणी भरून ठेवा, ते पाणी एकदा क्लीन करा, त्याच्यानंतरचं जे पाणी असतं ते तुम्ही पिऊ शकता.
हां हां पिऊ शकतो, म्हणजे एकदा रात्रभर ठेवायची तिला, कारण मग त्यातले जे काय माती वगैरे एक्स्ट्रा असेल ती निघून जाईल.
ठेवायचे निघून जाईल.
आणि विथ अशी हँडल आहे, म्हणजे तुम्ही अशी कुठे नेऊही शकता, कॅरी करायला इझी पडेल.
कॅरी करायला वगैरे.
तर हे बघा, तर ही बॉटल प्लस जार आहे, म्हणजे काही स्टोरेज वगैरे तुम्हाला काही याच्यात ठेवायचं आहे, धान्य झालं किंवा काही इतर, तर ही स्टोरेज म्हणून करू शकता किंवा बेडरूममध्ये तुम्ही समजा पाण्यासाठी ही जार यूज करू शकता.
त्याच्यामध्ये हा सेम आहे, तर डिझाईन जार आहे.
तर काका ह्याची प्राईस काय आहे या बॉटलची?
याची प्राईज आहे एट नाईंटी नाईन आहे. एट नाईंटी नाईन प्राईज आहे. डिस्काउंट करून तुम्हाला येईल सेवन सिक्स्टी.
सेवन सिक्स्टीपर्यंत. आणि ही वाली जार
ही जी जार आहे हिची प्राईज आहे
हे बघा, हे पण किती छान आहे बघा.
सहाशे दहा त्याची एम आर पी आहे.
हां,
डिस्काउंट करून येईल तुम्हाला पाचशे वीस रुपयाला.
पाचशे वीसला ही जार,
आणि याची litre capacity one point four litre, जवळजवळ दीड लिटरपर्यंत पाणी.
one point four litre. Okay, तर दीड लिटर आणि ही आहे एक लिटर. तर आता तुम्हाला मी बिर्याणीची हांडी दाखवली, ही स चिकन लपेटा वगैरे काही तुम्ही याच्यात बनवू शकता, भाज्या व्हेज नॉनव्हेज. हे झालं मल्टीपर्पज यूजसाठी तुम्ही क याचा वापर करू शकता. तर नक्की या या शॉपला व्हिजिट करा. या शॉपचं नाव आहे PRABHAAT KITCHEN, Khadakpada रोडला आहे हे, सिनेमॅक्स मॅक्सच्या बाजूलाच आहे. तसेच ह्या ज्या शॉपमध्ये किचन अप्लायन्सेस, कुकर झाले, किचन सेट झाले, किचन अप्लायन्सेस झाले, सगळे अवेलेबल होतील. तर या आणि इथे नक्की व्हिजिट करा. तर प्लीज या शॉपचा ॲड्रेस एकदा सांगा.
साई संकुल annex E two, shop number चार पाच सहा, Khadakpada, Cinemax road, Kalyan west, Prabhat.
हं. Prabhat kitchen. Main इथलं लँडमार्क काय, की जे म्हणजे कुठलाही ऑटोवाला किंवा कोणालाही सांगितलं की इथेच आणून सोडेल?
Prabhat kitchen पण लँडमार्कच आहे.
हां बरोबर,
प्लस तुम्ही सिनेमॅक्स म्हणून सांगितलं तर कोणी सोडेल.
कोणीही सोडेल. आणि आपलं शॉप बंद वगैरे कधी असतं?
मंडेला क्लोज आहे.
क्लोज असतो. आणि आपल्या शॉपचं टायमिंग?
टायमिंग सकाळी साडे दहा ते रात्री साडेनऊ.
Okay, thank you sir.
Welcome.